नमस्कार शेतकरी बंधूंनो कृषी प्रूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत आपण जर युट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजार दिलेल्या बिलाकॉनला प्रेस करून ठेवा हो। आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळाल्याची याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तर या व्हिडिओ शेवटपर्यंत बघा चला तर मग सुरू करूया तर पहिली बाजार समिती अमरावती आवाखाली पंच्याऐंशी क्विंटलची किमानरा वेटलाही सहा हजार नऊशे रुपये कमालद्र भेटले सात हजार दोनशे पंचवीस रुपये आणि सर्वात धरंद्र भेटले सात हजार बासष्ट रुपये त्यानंतरची बाधा आहे जालना जात आहे हाबिड आवकाली नऊशे चोवीस क्विंटलची किमान द्र भेटलाही सात हजार सहाशे नव्वद रुपये कमालद्रा भेटला आठ हजार दहा रुपये आणि सर्वात ध्रंद्र भेटले सात हजार नऊशे तीस रुपये त्यानंतरची बाधा समजची अकोला जात आहे लोकल आवकाली दोन हजार चारशे चाळीस क्विंटलची किमानरा भेटले सात हजार सातशे एकोणऐंशी रुपये कमालद्रा भेटले सात हजार सातशे एकोणनव्वद रुपये आणि सर्व धरंद्र भेटले सात हजार सातशे एकोणनव्वद रुपये त्यानंतरची बाधा समजते अकोला बोरगाव बोरगामून जात आहे लोकल आवकाली दोन हजार एकशे एकवीस क्विंटलची किमानरा वेट सात हजार सातशे अडतीस रुपये कमालद्र भेटले आठ हजार साठ रुपये आणि सर्वात रंद्र भेटले सात हजार सातशे एकोणव्वद रुपये त्यानंतरची बाधा सेमची कोपर्णा जात आहे लोकल आवकाली एक हजार तेवीस क्विंटलची किमान भेटले सहा हजार आठशे रुपये कमालद्र भेटले सात हजार दोनशे रुपये आणि सर्वात र्रद्र भेटले सात हजार शंभर रुपये त्यानंतरची बाधा समजते सिंधी सेलू जात आहे लांब स्टेपल अवकालील नऊशे वीस क्विंटलची किमान द्र भेटला सात हजार तीनशे रुपये कमालद्र भेटले सात हजार पाचशे रुपये आणि सर्वात रंद्र भेटले सात हजार चारशे पन्नास रुपये त्यानंतरची बाजार समिती बारामती जात आहे मध्यम स्टेपला आवकालेली एक क्विंटलची किमान भेटला आहे पाच हजार पाचशे एक रुपये कमाल भेटला आहे पाच हजार पाचशे एक रुपये आणि सर्व द्रध्र भेटले पाच हजार पाचशे एक रुपये त्यानंतर पुढची बाजार समिती अमरावती आवकालेली पंच्याण्णव क्विंटलची किमानरा भेटला आहे सहा हजार नऊशे रुपये कमालद्रा भेटलाय सात हजार दोनशे पंचवीस रुपये आणि सर्व द्रंध्र भेटले सात हजार बासष्ट रुपये तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव जे की आमच्यापर्यंत आलेले होते हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा याट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा तुमच्या बाजार समितीमध्ये आज कापसाला किती भाव मिळते आम्हाला कमेंटमध्ये कळवा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये धन्यवाद